पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या महाद्वारातील श्री संत नामदेव पाहिरीच्या दरवाजाला चांदीने नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे ही चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली शंकर दिगंबर अर्गुलवार व नरसिमलू दिगंबर अर्गुलवार यांनी कैलासवासित दिगंबर तुकाराम अर्गुलवार व कैलासवासित जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम मोफत करून दिले आहे सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निश्चिम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असतात ते बिलोली जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदर दरवाजासाठी सुमारे तीस किलो चांदीचा वापर करण्यात आला असून यासाठी सुमारे तेहतीस लाख पंच्याहत्तर हजार इतका मजुरीसह खर्च आला आहे सदर कामी कारागीर म्हणून जेव्हेरी ज्वेलर्स पंढरपूर यांनी सेवा दिली आहे याशिवाय त्यांनी सव्वीस ग्रॅम सोने गंठन श्री रुक्मिणी मातेच्या चरणी तसेच एकोणावीस पॉइंट नऊ ग्रॅम सोने धाम व पंचेचाळीस ग्रॅम चांदीचे जानवे श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले असून त्याची बाजार मूल्यानुसार सुमारे चार लाख अठरा हजार इतकी किंमत होत असल्याचे व्यवस्थापक मनोज यांनी यावेळी सांगितले